एमपीएससी यूपीएससी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी माझा सत्कार केला सर्व संयोजकांचे आभार व्यक्त करतो सुरेश आबा शेंडगे यांचे हार्दिक स्वागत करतो सामाजिक न्याय म्हणजे काय आरक्षण म्हणजे काय आरक्षण कुणाला आणि का दिलं जातं आजची महाराष्ट्राची स्थिती काय यावर चर्चा करू आज शिक्षणाचं हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी मातोश्री अहिल्या शिक्षण मंडळाच्या समोर आज हे एम पी एस सी यू पी एस सी क्लास थ्री क्लास टू क्लास वन या स्पर्धा परीक्षा देणारे सगळे तरुण इथं जमा झाले या सगळ्या तरुणांनी आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल या सर्व संयोजकांचा मी आभार व्यक्त करतो या शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय सुरेशाबा शेंडगे इथं उपस्थित आहेत त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि थोडक्यात मी अगदी एक दोन ते पाचच मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करेन आणि मी एस च क्राऊड म्हणजे एक सुशिक्षित क्राऊड आहे त्याला थोडस ज्ञान तुलनात्मक ज्ञान राज्याची स्थितीगती सामाजिक आर्थिक शैक्षणिक स्थितीगती याचा अभ्यास असणारी तुम्ही खरंतर मंडळी आहात तुमच्या आता इथून पुढं एमपीएससी असो अथवा सी असो आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला जो रिटर्नचा पेपर असेल त्या पेपरला प्रश्न विचारला जाणार आहे ते खूनगाठ बांधून तुम्ही काम करा अभ्यास करावा सामाजिक न्याय म्हणजे काय आपल्या प्रियांबलमध्ये सांगितलं की सामाजिक न्याया सह समता प्रस्थापित करायची आहे आपल्या घटनेला अपेक्षित आहे आणि आरक्षण दिल का दिलं जातं कशासाठी दिलं जातं आरक्षण हे व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना सिव्हिलायझेशनमध्ये मध्ये येता आलं नाही ज्यांना शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये येत आलं नाही ज्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये येत आलं नाही अशा लोकांना विद पीपल ऑफ इंडिया म्हणजे विद रुलर ऑफ इंडिया या लोकशाहीचे आम्ही जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा फुले शाहू या सगळ्या लोकांच्या क्षमतेच्या न्यायाच्या बंधुतेच्या भावनेवरती हे संविधान निर्माण झालं या संविधानामध्ये रिझर्वेशन ही पॉलिसी अगदी थोडक्यात मी तुमच्या समोर सांगतोय माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे जेवढे जेवढे म्हणून सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झाम असा देणार आहेत त्या लोकांना माझी विनंती एक हॉल बुक करा तुम्ही एक दिवस आपण एक तासाचं लेक्चर सामाजिक न्याय म्हणजे काय आरक्षण म्हणजे काय आरक्षण कुणाला का, का दिलं जातं कशासाठी दिलं जातं आजची महाराष्ट्राची स्थिती कधी काय याच्यावरती आपण एक तासाचं लेक्चर आपण ठेवू त्याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला आवडेल कारण राज्य मागास वर्ग आयोगाचा सदस्य म्हणून मला जेवढं काही ज्ञान घेता आलं जेवढा अभ्यास करता आला जेवढा या महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या या अठरा पगड जातींचा सा, सामाजिकदृष्ट्या मागासांचा अदर बॅकवर्ड क्लासेस ओबीसीचा काय परिस्थिती आता सध्या त्यांचं नोकऱ्यामधलं रिप्रेझेंटेशन किती आहे त्यांचं शिक्षणाच्या एंट्री पॉईंटचं रिप्रेझेंटेशन किती आहे आता ज्या भट्ट्या जाती जमाती आहेत त्यांचे शिक्षणाचं गळतीचं प्रमाण किती आहे